हाय, हॅलो, नमस्कार.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
शिली स्वागत आहे.
तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि सगळ्यांना सगळ्यात आधी खरं तर गुड इव्हिनिंग. काय?
Good evening.
कारण की आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि स्वयंपाकाला लागलेले आहे लवकर. काय बाळा?
कारण होळी आहे.
आज होळी आहे, तर होळीच्या तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला आमच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप हार्दिक हॅपी होळी.
शुभेच्छा. हॅपी होळी.
तर खरं तर आज आहे होळी पौर्णिमा, तर रात्रीचं दहन करायचं आहे. धुलीवंदन, कलरची होळी ही दुसऱ्या दिवशी असते. सो आता स्वयंपाकाला लागलेली आहे. सो म्हटलं चला आपल्या व्हिडिओला पण सुरुवात करूयात. आज काय बनवणार आहे आपण?
पुरणपोळी, तीळ.
पुरणपोळी.
तीळ आणि
तीळ? तीळ नाही म्हणत त्याला. बरं बघा मग आता म्हणजे आमच्याकडे तर सार भात म्हणतात, आमटी बरेच जण म्हणत असतील, पण आमच्याकडे सार आणि भात म्हणतात. तर सार झालेला आहे, खरं तर मी भातही आता टाकून दिलेला आहे. पुरण रेडी झालेलं आहे, कणिकही मळून ठेवलेलं आहे, कारण की पुरणपोळीचं कणिक जरा भिजलं तर व्यवस्थित होतात आणि मी नेहमी नेहमी करत नाही. सो त्यामुळे मला थोडी भीती होती व्यवस्थित होतं की नाही, होतं की नाही. सो आता सगळं रेडी करून झालेलं आहे. खरं तर त्या साईडला मी दूध तापवायला ठेवलेलं आहे, मी चहा. आता 5:45 वाजलेले आहे आणि सोसायटीमध्येच होळीचं दहनाचे नियोजन वगैरे करणार आहे. तसा 7 वाजेचा टाईम दिलेला आहे, पण माझ्या मते 7:30 हे होतीलच. म्हटलं आता चहा झाला की फक्त पुरणपोळी करायची आहे आणि तळण्याचं काम आहे. तर तळण पण आता थोडं करणार आहे, कारण सार भात पुरणपोळी हे खूप जास्त होऊन जातं की दुसरं काही खाल्लं जात नाही, पण नैवेद्यासाठी लागणार आहे. सो त्यामुळे ते करणार आहे. तर तुम्ही काय स्वयंपाक केला आहे होळीला, तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. तसं मी प्रत्येक सणाला पुरणपोळी करतेच असं नाही, जसं जसं मला जमेल तसं तसं करते. पण मला तर पर्सनली आवडत नाही, श्रीच्या पप्पांना आवडत होती, पण मी कधीतरी केली, म्हणजे जास्त काही खाल्ली जात नव्हती. पण आता झालं काय की ह्या वर्षीपासून श्रीला पण समजायला लागलेला आहे आणि त्याला काय आवडती रे?
पुरणपोळी.
पुरणपोळी. सो खास त्याच्यासाठी आज एवढा पुरणपोळीचा घाट घातलेला आहे, नाहीतर खाणं एवढंच आणि त्यासाठी टाइम खूप लागतो, त्यामुळे मी बऱ्याचदा स्किप करत असते. पण आज खास त्याच्यासाठी काय करणार आहे मम्मी?
पुरणपोळी.
पुरणपोळी. तो कसं म्हणतात माहिती का तुला?
होळी रे होळी
होळी पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी. सो चला मग आता आम्ही चहा घेतो आणि काय काय स्वयंपाक झालेला आहे तर ते मी तुम्हाला दाखवते आणि मग पुढे जसं जसं जमेल तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. तसं आता स्वयंपाक झाला की रेडी व्हायचं आहे, साडी वगैरे घालायची आहे. साडी घालायला टाईम लागतो, त्यामुळे स्वयंपाक लवकर झाला की बरं पडतं. सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. तर बघा इथे मी कणिक मळून ठेवलेला आहे. त्यानंतर इथे पुरण, खरं तर चाळणीत मी डायरेक्ट हे मोठंच घेतली होती कढई. सो म्हटलं मग त्याच्यातच राहू द्यावं, आता मी काय लगेच ते सेपरेट ठेवलेलं नाही आहे, यातच ठेवलेलं आहे. इथे बसलेला आहे श्री. मी म्हटल्याप्रमाणे भात झालेला आहे. खरं तर जिरा राईस केलेला आहे, पण मग त्याला मी डायरेक्ट फोडणी दिलेली आहे, सेपरेट काय फ्राय करणार नाही. आणि इथे सार रेडी आहे, छान झाला. खरं तर मला फक्त सार भातच आवडतो, बाकी दुसरं काही आवडत नाही. आणि खरं तर चहासुद्धा उकळला आहे. सो आता आम्ही चहा घेतो आणि मग साईड बाय साईड मी इथे दूध तापवायला ठेवलेलं आहे खरं तर, कारण की पुरणपोळी सोबत आम्ही दूधच खाणार आहे, जास्त काही वेगळं आवडत नाही, मलाही आवडत नाही, श्रीच्या पप्पांनाही आवडत नाही आणि श्रीला तर काहीच आवडत नाही. श्रीला फक्त नुसती काय आवडते रे?
पुरणपोळी.
पुरणपोळी खायला मस्त तूप लावून यम्मी यम्मी, हो की नाही बाळा?
हा.
हां. सो म्हण त्यांना पुन्हा हॅपी होळी.
हॅपी होळी.
तू कुठला ड्रेस घालणार आहे रे?
चिकन कुर्ता.
चिकन कुर्ता, जो त्याचा खूप फेवरेट आहे, हो की नाही? दुसरा घाल की.
नाही.
बरं ठीक आहे, चला मग आता आम्ही स्वयंपाक करतो, त्याआधी मी चहा घेणार आहे आणि मग पुढे मी कंटिन्यू करते. खरं तर श्रीची आत्ताच आंघोळ झाली, हो की नाही बाळा? श्रीचे पप्पा आले जॉबवरून, त्यांना गरम झालं, मग श्रीला पण झालं आणि मग श्रीने काय केली आंघोळ, त्यामुळे तो जरा जास्त फ्रेश दिसतोय. सो चला मग कंटिन्यू करते.
सो चला मग या चहा प्यायला. सगळ्यात आधी आता मी चहा घेतो, पुढे कंटिन्यू करते. सो त्याआधी मी तुम्हाला सगळ्यांना सॉरी म्हणते. खरं तर हा होळीचा व्हिडिओ अपलोड करायला म्हणजेच तुमच्यासोबत शेअर करायला खूप लेट झालेला आहे. कारण झालं काय की माझी जरा होळीनंतर धुलिवंदन वगैरे कलर वगैरे खेळलं आणि यामध्ये ना खूप तब्येत बिघडली, त्यामुळे मला व्हिडिओ एडिटिंग वगैरे हे जमलंच नाही आणि मी काही कामच केलं नाही आहे. सो म्हणून हा व्हिडिओ एडिट होऊन तुमच्यासोबत शेअर करूपर्यंतच लेट झाला, तर तेवढं थोडं समजून घ्या. बट असो, तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी होली. आणि फायनली मी इथे पुरणपोळी करायला लागलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे मी नेहमी नेहमी करत नाही, बट तरीसुद्धा ती जरा छानपैकी झाली होती. श्रीला आणि श्रीच्या पप्पांना दोघांनाही आवडली होती. सो असं आता पुरणपोळी झाल्यानंतर मग पुढे मी पटकन आवरून घेते.
तर बघा मग पुन्हा एकदा हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आपला व्हिडिओ आता आपण पुढे कंटिन्यू करूयात. तर बघा स्वयंपाक वगैरे झालेलं होतं, एवढंच नाही तर तुम्ही ते बघू शकता की मी भांडे वगैरे सगळं घासून किचन साफ करून ठेवलेलं आहे आणि आता पूजेला जायचं आहे. सो मी रेडी झालेली आहे. तर बघा ही साडी घातलेली आहे. खरं तर याच्यावरचा ब्लाऊज आता मला व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे मी दुसरा कॉन्ट्रास्ट स्टिच केला होता. खरं तर याच्यावरचा पिंकच होता, पण मी अशा हिशोबाने केला की हा कुठल्याही साडीवर इझिली मॅच व्हावा खरं तर यासाठी. सो यावर तो होतोय असं मला वाटतंय, बट आता तुम्हीच कमेंट करून सांगा की हा ब्लाऊज ह्या साडीवर छान दिसतोय की नाही. सो साधा सिम्पल असा मेकअप केलेला आहे. वन साईड पदर घेतलेला आहे आणि घाई गडबडीत कुठली साडी घालावी समजत नव्हतं. सो म्हटलं चला सिंपल हलकी फुलकी साडी घालावा, जेणेकरून ती सांभाळणं जरा सोपं जाईल, कारण खाली पूजेला जायचं आहे आणि खूप दिवस झाले ही साडी घातली नव्हती. तसं मला ही साडी खूप आवडते. सो तुम्हाला ही साडी, आजचा लुक कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर श्री सुद्धा रेडी झाला आहे आणि त्याच्या फेवरेट त्यांनी चिकनचा कुर्ता घातला. ॲक्च्युली त्याच्याकडे खूप सारे कुर्तेज आहे, कुर्ता सलवार वगैरे असं घेत असते मी की जेणेकरून पूजेला वगैरे घालता यावं, बट त्याला ते आवडतच नाही. सगळे टोचता टोचता करतो, हा एकच व्यवस्थित घालतोय. बट असो, तो बोलला की मी हाच घालतो, म्हटलं ठीक आहे. सो बघा मग स्वयंपाक झाला आहे, आता नैवेद्य भरायचे आहे फक्त आणि खाली होळी दहनासाठी जायचं आहे. एवढंच नाही तर घरात सुद्धा नैवेद्य द्यायचे आहे. पण म्हटलं ज्याला रेडी झालेला आहोत तर श्रीचा माझा लुक तुमच्यासोबत शेअर करावा. सो पुन्हा एकदा होळी पौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून खूप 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 हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली.
हॅपी होली.
उद्या खेळणार ना आपण कलर? हां, तर खरं तर तो उद्या खेळण्यासाठी जास्त एक्सायटेड आहे आजपेक्षा. बट असं आता मी नैवेद्य वगैरे भरते आणि खाली जाते. तसं तर खाली गेल्यावर मी काय आणि किती शूट करू शकेल हे मलाही माहीत नाही आहे, बट असं बघूयात की किती शूट करायला मिळतंय किती नाही ते. सो त्याचबरोबर बघा ही ज्वेलरी सेट मी घेतली होती, तुम्हाला मागे मी दाखवलं होतं, दोन घेतले होते. सो मला असं वाटलं की ह्या साडीवर ही मॅच होते. सो फर्स्ट टाईम घातली आहे. सो कशी दिसते तर ते नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आता मी जसं जसं शूट करेल किंवा जसं जसं मला खाली खाली जमेल शूट करायला, सो ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. सो चला मग पुढे कंटिन्यू करते.
आणि बघा मग खरं तर आता नैवेद्य भरते आणि त्याआधी माझं थोडंसं तळायचं सुद्धा बाकी होतं. म्हटलं शेवटी सगळं आवरल्यावर तळण वगैरे करूयात. सो त्यामुळे मग साईड बाय साईड मी तेलसुद्धा इथे तापवायला ठेवलेलं आहे आणि नैवेद्य घरातल्या देवांसाठी आणि होळीसाठी दोन्हीही इथे सोबतच भरून घेत आहे. त्यानंतर कुरडई वगैरे इथे तळून घेतलेले आहे आणि ती सुद्धा नैवेद्यावर ठेवली. आणि सो फायनली इथे माझे नैवेद्य भरून झालेले आहे आणि आता आम्ही पूजेसाठी खाली जातो. तर बघा मग खरं तर आम्ही जाण्याच्या आधी बऱ्याचशा लेडीज इथे आलेल्या होत्या आणि होळी पेटवण्याच्या आधीच पूजा करून घेतात असं ते म्हणत होत्या. सो होळी पेटवण्याच्या आधी सुद्धा सगळ्यांनी इथे पूजा करून घेतलेली आहे. सो त्यामुळे मग मी पण इथे पूजा वगैरे करून घेतली सगळ्यांसोबत. आणि अजून बऱ्याचशा सोसायटीच्या लेडीज यायच्या बाकी होत्या, त्यामुळे सगळ्यांचं म्हणणं होतं की थोडासा वेट करूयात आणि सगळे आले की सोबतच पूजा करूयात आणि मगच होळी पेटूयात असं. सो त्या मानाने बऱ्यापैकी इथे जेंट्स आणि लेडीज असं दोघे आलेले होते. आणि सो आता फायनली होळी पेटवणारच आहोत. सो मग पुढे तुम्हाला ते कंटिन्यू करतेच तुमच्यासोबत. आणि लेडीजच्या काही गप्पा वगैरे नेहमीसारख्या त्यासुद्धा चालू होत्या आणि साईड बाय साईड पूजा चालू होती. सो इथे बघा नारळ वगैरे फोडून त्यानंतर इथे.
होळीला पेटवायला सुरुवात केलेली आहे खरं तर. आणि बघा मग फायनली छान अशी होळी पेटलेली आहे. सो मग सगळ्या लेडीज वेट करत होत्या की अजून थोडीशी पेटली की मग पूजेला सुरुवात करूयात. म्हणजे सगळ्यात आधी पाणी टाकून आपण 5 राऊंड मारत असतो. काही काही जण म्हणतात एक मारायचं, काही म्हणतात 5, काही म्हणतात 7. पण ठीक आहे, इथे सगळ्याच आम्ही सोबतच 5 राऊंड मारले होते पाणी टाकत टाकत. सो अशा पद्धतीने मग आम्ही होळीची इथे पूजा केलेली आहे. आणि यानंतर आम्ही काही क्लिक केलेले फोटो मी तुमच्यासोबत शेअर करते. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने छान अशी होळी आम्ही साजरी केलेली आहे आणि ती इन शॉर्टमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सो तुम्हाला संपूर्ण सेलिब्रेशन, आपला आजचा व्हिडिओ हे कसं वाटलंय मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.